बुद्धगया येथील महाबोधी महावीर सन 1949च्या व्यवस्थापन कायद्यान्वये चालते, परंतु विहार राज्य शासन याबाबत दखल घेत नाही. त्यामुळे देशभरातून बुद्ध बांधवांनी संताप व्यक्त केला आहे. गेल्या 17 दिवसांपासून बुद्ध धर्माचे धम्म गुरु पूज्य भंते आणि भिकुगण बुद्धगया येथे उपोषण सुरू आहे. त्यामुळे सातारा जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने बुद्धगया येथील महावीरांचे व्यवस्थापन बुद्धांच्या ताब्यात मिळावे या मागणीसाठी बुधवार दिनांक 5 मार्च रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली.
बौद्धांच्या मूर्ती सापडत आहेत ती विहारच आहेत. कारण जर प्रबोधनकार ठाकरेंचं जर पुस्तक वाचलं की धर्माची देवळं देवळांचा धर्म, तर त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट लिहिले या देशामध्ये मंदिरांची संस्कृती ही बौद्धांनी आणलेली आहे. त्यामुळे सुरुवात ही बौद्धांनी इथं सगळी बुद्धविहार म्हणजे ती मंदिर होती, त्या मंदिराला आत्ता मंदिर म्हणतोय पण ती विहार होती. त्याच्या खाली जर ते तोडून त्याचं विद्रुपीकरण केलेलं आहे. आजसुद्धा तुम्ही बघितलं तर लोहारी गावात जर तुम्ही गेला वाईमध्ये तर तिथं विहार लेण्यामध्ये महादेवाची पिंड केलेली आहे. आमच्या डोळ्यासमोर घडलेलं आहे. त्या लोहारी गावचं शेजारचं गाव आहे, तिथल्या लेणीमध्ये आत्ता विद्रुपीकरण चालू आहे.
तुम्हाला असं वाटत नाही की हे सगळ्या गोष्टी तुमच्या डोळ्यादेखत होत असताना तुम्ही कुठेतरी कमी पडताय? तुमच्याकडनं विरोध जितका व्हायला पाहिजे तो विरोध होत नाही आहे. लेण्यांचं मंदिरामध्ये रूपांतर होत आहे, मूर्त्यांचं हिंदू देवतांमध्ये रूपांतर होतं आहे, हे डोळ्या देखत तुमच्या होते, तरीसुद्धा तुम्ही कुठेतरी राजकारण करत बसलाय. तुम्ही कमी पडताय असं वाटत नाही का? तुम्ही जसं आज रस्त्यावर उतरलाय तसं तुम्ही नेहमी रस्त्यावर उतरत नाही, काय सांगाल तुम्ही?
नाही, या दृष्टीनं आमचं असं म्हणणं आहे किंवा आम्ही अजिबात काही करत नव्हतो असं नाही. हा आंदोलन आमचं फार पूर्वीपासून चालू आहे, इथल्या लेण्या मुक्त करा म्हणून, पण सरकार त्याकडे फारसं गांभीर्याने घेत नाही.
भाजपचं सरकार आता 2014 नंतर आलेलं आहे,
कब्जा केलेला आहे आणि हे कुठपर्यंत चालणार? समानता आहे की नाही या देशामध्ये? आणि आम्ही हे किती दिवस सहन करणार हे मनुवादी लोकांचं आणि हिंदुत्ववादी लोकांचं? कारण या विहारामध्ये संपूर्ण जगातली लोकं या विहाराला भेट देण्यासाठी येत आहे आणि हे संपूर्ण जगामध्ये महाबोधी विहार हे श्रद्धास्थान आहे बौद्धांचं आणि जगातल्या सर्व बौद्ध राष्ट्राचंसुद्धा हे श्रद्धास्थान आहे आणि तरीसुद्धा हे बौद्धांच्या ताब्यामध्ये देत नाही आहेत. हा कुठला न्याय हा देशामध्ये आहे? कारण बौद्ध धर्मीय लोक याच्यावर आंदोलनं कित्येक वर्ष करतायत, परंतु हे सरकारच्या लक्षात येत नाही. हिंदू धर्माचे जे अतिक्रमण किंवा त्यांच्या धार्मिक स्थळांना जे अतिक्रमण झालेले आहे ती सरकारने हिसकावून किंवा लाटा काट्या घेऊन दंगली करून देशामध्ये अराज्य माजवून त्या ठिकाणी त्यांनी त्यांचे हिंदुत्व मनुवादींचे धार्मिक स्थळं केलेले आहे. हे तर प्राचीन काळीपासून असणारं स्थळ आहे. हे धार्मिक बौद्धांचं धार्मिक स्थळ आहे. ह्या संपूर्ण जगाने हे त्याला मान्यता दिलेली आहे. तरी आम्हाला हे स्थळ, धार्मिक स्थळ हे आमच्या बौद्धांच्या ताब्यात द्यावं ही आम्ही शासनाला आणि भारतीय सरकारला आमचं निवेदन आणि यातून आम्ही त्यांना मागणी करत आहोत, त्यांनी ते पूर्ण करावे.